ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
वाहन चालकांसाठी जाचक हिट अँड रन कायदा रद्द करा, अशी मागणी अप्पर जिल्हाधिकारी तुषार ठोंबरे यांच्याकडे संभाजी आरमारच्या वतीने करण्यात आली. यावेळी जिल्हा प्रमुख अनंतराव नीळ, उपजिल्हा प्रमुख राजेश पाटील, प्रमोद जगताप, संभाजी आरमार वाहतूक संघटनेचे फैयाज नगरवाले, शकील शेख, हजरत शेख, सिद्धाराम संगोळगी, संतोष खानापुरे, भास्कर भोसले, बंदेनवाज पठाण यांच्यासमवेत अनेक वाहन चालक मालक उपस्थित होते.
संभाजी आरमार मोटर मालक संघटना महाराष्ट्र राज्य आज सोलापूर जिल्हा व महाराष्ट्र राज्याच्या वतीने आम्ही आज सोलापूर कलेक्टर जिल्हाधिकारी साहेब यांना आज आमचं निवेदन दिलेलं आहे की हिट अँड रनचं जे कायदा आज शे केंद्र शासनाने घेतलेला होता ते चुकीचं कायदा चुकीचं केलं असून त्याच्यात पूर्ण ड्रायव्हर लोकांचं संपावर गेले होते आणि आज त्यांनी त्यांचा रोजीमारीचा प्रश्न उत्पन्न झालेला आहे. तर त्याच संदर्भात आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे की हे हिट अँड रनचा जो कायदा आहे ह्याच्यात हे पूर्ण कायदाच रद्द करायला पाहिजे. आणि बाग हे जे आज साधारणतः एक करोड ड्रायव्हर लोकांचं उपासमारीचा आणि जीवन मरणाचा प्रश्न आहे आणि त्या प्रश्नावरती लवकरात लवकर शासनाने ह्याच्यावरती निर्णय.
नुक नुकताच केंद्र सरकारने हिट अँड रन हा कायदा नव्याने संमत केलेला आहे. त्याच्यामध्ये ड्रायव्हरला सात लाख रुपयापर्यंत दंड आणि दहा वर्षापर्यंतची शिक्षा अशी त्याच्यामध्ये तरतूद आहे. संपूर्ण देशभरामध्ये कोट्यावधी वाहनचालक आपल्या देशासाठी अहोरात्र सेवा बजावत असतात. त्याच्यामधले साधारणतः ऐंशी नव्वद टक्के जरी पकडले तरी असंघटित वाहन चालकांची संख्या ही लाखोनी आहे. जे वाहन चालक आपल्या तुटपुंच्या पगारावरती आपल्या कुटुंबाचे गुजराण करतात, कोणाला दहा पंधरा हजार, फार तर फार वीस हजार रुपये त्यांना पगार असेल आणि रात्रंदिवस ती ह्या वाहतूक सेवेमध्ये, राष्ट्राची आर्थिक कणा असलेल्या वाहतूक सेवेमध्ये ते आपली सेवा देत असताना अनेकदा वाहतुकीच्या बेशिस्तीमुळे म्हणा किंवा इतर काही तांत्रिक त्रुटीमुळे अपघात होतो आणि त्या ठिकाणी एखादा अपघात अपघा अपघातस्थळी तातडीने त्या ठिकाणी मदत मिळण्यास जर उशीर होत असेल तर चालक घाबरून ती जागा सोडून दूर त्या जागेपासून निघून जातो आणि त्याच्यामध्ये अपघातग्रस्तामध्ये समोरच्या वाहनातील एखाद्या व्यक्तीचा वगैरे मृत्यू होत असेल तर त्याचा सगळा संपूर्ण दोष जो आहे तर तो ड्रायव्हरवरती माथी मारला जातो, दोष दिला जातो. त्यांच्यामध्ये संपूर्ण चौकशी केल्याशिवाय संपूर्ण ह्या सगळ्या गोष्टीचा अहवाल आल्याशिवाय ह्या गोष्टी कोर्टामध्ये किंवा कायदेशीर याची प्रोसेस करेस तोपर्यंत ह्या ड्रायव्हरलाच सर्वसाधारणपणे दोषी मानलं जातं आणि त्या ठिकाणी तो त्या शिक्षे शिक्षेस शेवटी पात्र ठरतो आणि त्याला अशी जाचक शिक्षा त्याला भोगावी लागते आणि तो शिक्षा भोगत असताना त्याचं सगळं कुटुंब हे रस्त्यावर येऊन पडू शकतं. म्हणून आज संभाजी संभाजी आरमारच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना आज निवेदन देण्यात आलेलं आहे की नुकताच नव्यानं लागू केलेला जो हिट अँड रन कायदा आहे तो रद्द करण्यात यावा आणि नव्याने तो कायदा योग्य.